हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दि. 24 एप्रिल 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसु, आयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. दुपारी 2 वाजून 33 मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सकाळी 10 वाजून 49 मिनिटांनंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. दुपारी 3 वाजून 56 मिनिटांनंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी 2 वाजून 33 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1 वाजून 13 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या क्षमा करा शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी आपल्याला घ्यायचे, एक पळी थोडे अक्षत घ्यायचे आणि एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा छोटासा संकल्प जो आहे बोलायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसिद्ध ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रवाडे शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे शततारका नक्षत्र ब्रह्मा योगे बालवकरणयुक्तायाम एकादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करेश.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 24, एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. साखरपुडा करण्यासाठी, डोहाळ जेवण करण्यासाठी, बारसे करण्यासाठी तसेच गृहप्रवेश करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये आता उपलब्ध नाही मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 25, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक 24 आणि 25. मित्रांनो, ही प्राणप्रतिष्ठा जी आहे ती आपण पंडिताच्या माध्यमातून करावी, देवकाळात करावी आणि विधिवत करावी, तेव्हाच आपली ही प्राणप्रतिष्ठा जी आहे विधी संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकतो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर अभिषेकाचा नियम आपल्याला लागू होतो मित्रांनो. ज्या काही आपल्या देवघरामध्ये मूर्ती आहेत, टाक आहेत, त्यांच्यावर अभिषेक घेणं गरजेचे आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरच. प्राणप्रतिष्ठा न झालेल्या मूर्त्या आपण देवघरात ठेवायच्या नाही, त्यावर अभिषेक देखील करायचा नाही. तर अशा ह्या मूर्त्या प्राणप्रतिष्ठित झालेल्या त्यांच्यावर अभिषेक घेणे गरजेचे आहे आणि निरंतर घेणे आहे, रोज घेणे आहे. फक्त ज्या दिवशी अशौच असेल त्या दिवशी नाही, पण सहसा आपल्याला रोज घ्यायचं आहे. आणि असा अभिषेक जर आपण घेणार असाल तर मग अशी मूर्ती प्राणप्रतिष्ठित असलेली देखील खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, वरील मुहूर्तांसंबंधी आपण नियम ऐकले आहेत. आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती देखील आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्र. दिनविशेषमध्ये मित्रांनो वरुथिनी एकादशी आहे. भगवान लक्ष्मीनारायण संबंधी आपल्याला हा उपवास करायचा आहे आणि दिवसभरामध्ये पूर्ण उपवास सोडेपर्यंत आपल्याला तिखट मीठ खायचे नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि जर आपण उपवास करणार असाल तर दूध वा दुधाचे पदार्थ किंवा फळे वा फळांचा रस घेऊ शकता, ते नैसर्गिक आपल्याला प्राप्त होतील. मित्रांनो, श्री वल्लभाचार्य जयंती देखील आहे. ते भगवान श्रीकृष्णाचे हे भक्त असल्याने यांची सेवा ही परम सेवा सेवा आहे. तेव्हा यांचे चरित्र वाचून आपण आपल्या भक्ती मार्गामध्ये आवश्यक असे गुण वाढवण्याचा प्रयत्न करावा. सकाळी 10:49 पासून ते दुपारी 2:33 पर्यंत घबाड योग देखील आहे. या घबाड योगाचा आपण फायदा घेऊ शकतो. यात आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा होऊ शकतो आपल्या कुठल्याही विशेष वा महत्वपूर्ण कामाचा.
आणि एकादशी व द्वादशी श्राद्ध कर्म देखील आहे. जर आपले माता किंवा पिता या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पण ते पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि अपराह्न कालामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अवश्य करा मित्रांनो, कारण आपले संबंध आपल्या पितरांशी जोडलेले असतात. त्यामुळे देवतेपेक्षा पितर आपल्याला लवकर रिझल्ट देतात, हे आपल्याला अनुभव आले. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 2:33 हजर आहे. तेव्हा आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर ते देखील आपण आज करू शकता. मित्रांनो, राहू काळ जो आहे तो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपले काम बिघडवतो मित्रांनो. तेव्हा या वेळेव्यतिरिक्त आपण आपली कामे संपन्न करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला अपयश प्राप्त होणार नाही सहसा. तर राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यासाठी आपण या 1.5 तासाच्या काळात आपली महत्वाची कामे करू नये, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश मिळतं. आणि राहू काळ कराल तर आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्रपरिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य करा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न, शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.